नमस्कार, मी सौ दीपा दिलीप सरुडकर. आता आपण आलेलो आहे अ, न- नगरसेवक पदाच्या उमेदवार माधवी मुरकर ताई यांच्याशी. प्रभाग क्रमांक चारच्या या उमेदवार आहेत नगरसेवक पदाच्या. अ, नमस्कार ताई.
नमस्कार.
अ, कणकवली नगरपंचायत निवडणुकीला अवघे काहीच दिवस शिल्लक आहेत.
हो.
भाजप आणि शहर विकास आघाडी यांच्यात थेट निवडणूक होतीये, तर काय सांगाल तुम्ही, कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
ते निवडणूक होते. हो. मी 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 प माधवी मुरकर चार नंबर प्रभागामध्ये प्रभागामध्ये उभी आहे. त्याच्या आधीसुद्धा मी दोन हजार तीनला मी अ, चांगल्या मताने निवडून आले होते आणि तो माझा अनुभव माझ्या पाठीशी आहे. आणि आता आपलं सरकारच वरती भाजपचं असल्यामुळे नारायण राणे खासदार आहेत, पालकमंत्री निलेश राणे आहेत आणि नगराध्यक्ष आमचे समीर नलावडेही होते. त्यांच्या माध्यमातून बरीचशी कामं इथे झालेली आहेत आणि त्यांचा प्रभाव पण आहे इकडे आणि आम्हाला प्रतिसाद बऱ्यापैकी चांगला अगदी इतका मिळतोय की आम्ही ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो तिथे तिथे सांगतात, तुम्ही निवडूनच आलात आहात, तुम्ही आमच्याकडे आला नाहीत तरी चालते, आम्ही मत तुम्हालाच घालणार, असं सगळ्यात इतका चांगला प्रतिसाद आमच्या पाठीशी आहे.
तुमचं व्हिजन काय आहे? जर नागरिकांनी तुम्हाला पुन्हा एकदा निवडून दिलं तर तुमचं पुढचं व्हिजन काय आहे ते सांगा.
हं. लोकांच्या काय मूलभूत गरजा असतील त्या आधी आम्ही पे- सर्वप्रथम सगळं ते करणार. स- म्हणजे स्वच्छता म्हणा किंवा पाण्याच्या गरजा त्या ज्यांच्या जास्त असतात त्या आम्ही पूर्ण सगळ्या आधी करणार आहोत. रस्ते तर झालेले आहेत बऱ्यापैकी, पण कुठे काही आणखीन काही रस्ते असतील ते सुद्धा आम्ही सगळं हे करून देणार आहोत.
तुमच्या प्रभागातील नागरिकांना काय सांगाल, महिलांना?
महिलांना काय, तर सगळ्या माझ्या पाठीशीच आहेत महिला पण आणि सगळ्यांचा त्यांचा मला पाठिंबा आहे की त्या ज्या ठिकाणी काही कामं असतील, काही असेल, कार्यक्रम होतात, त्या ठिकाणी आम्ही असतोच आणि त्या त्यांना माझं सहकार्य प्रत्येक वेळी माझं असणारच आहे. मी माधवी मुरकर प्रभाग क्रमांक चार मधून आहे आणि नगराध्यक्ष पदासाठी समीरजी नलावडे आहेत, त्यांना भरघोस मताने निवडून द्या अशी मी तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे. बस ना.